नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरदेवसाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बायको माझी सगळ्यात देखणी. सूर्याच्या किरणाचा प्रकाश पडला लख्ख, सूर्याच्या किरणाचा प्रकाश पडला लख्ख, माझ्यावर बायकोचा पूर्ण हक्क. प्रेमाच्या रानात नाचतो मोर, प्रेमाच्या रानात नाचतो मोर, बायकोशी केलं लग्न नशीब माझं थोर. ऊस आहे गोड बर्फ आहे थंड, ऊस आहे गोड बर्फ आहे थंड, बायकोसमोर माझ्या सोनं पण लोखंड. सूर्योदयाचे सुंदर आहे दृश्य, सूर्योदयाचे सुंदर आहे दृश्य, बायको आली जीवनात सुंदर झाले आयुष्य. 2 + 2 होतात 4, 2 + 2 होतात 4, बायको बरोबर करीन सुखी संसार. सुंदरात सुंदर प्रेमाचे गाव, सुंदरात सुंदर प्रेमाचे गाव, बायकोसमोर लावणार आता माझे आडनाव. सीतेसाठी रामाने रावणाला मारले, सीतेसाठी रामाने रावणाला मारले, बायकोचं नाव मी हृदयात कोरले. सोन्याची बरणी भरली तुपाने, सोन्याची बरणी भरली तुपाने, सुख आलं घरात बायकोच्या रूपाने. जंगलात पसरला मोगऱ्याचा सुहास, जंगलात पसरला मोगऱ्याचा सुहास, बायको बरोबर करेन प्रेमाचा प्रवास. कृष्ण भरवतो राधेला प्रेमाचा घास, कृष्ण भरवतो राधेला प्रेमाचा घास, बायकोचं नाव घेतो तुमच्यासाठी खास. सोन्याचा दिवा कापसाची वात, सोन्याचा दिवा कापसाची वात, आयुष्यभर देईन बायकोची साथ. सोन्याची वाटी सोन्याचं ताट, सोन्याची वाटी सोन्याचं ताट, बायको येण्याने आली सुखाची लाट. आंब्याच्या वनात मोर नाचतो छान, आंब्याच्या वनात मोर नाचतो छान, बायकोच माझा जीव आणि बायकोच माझा प्राण. सोन्याचा कप सोन्याची बशी, सोन्याचा कप सोन्याची बशी, बायको माझ्या हृदयापाशी. पाण्याशिवाय झाड जगणार नाही, पाण्याशिवाय झाड जगणार नाही, बायकोशिवाय मला करमणार नाही. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.